स्वामी नाहीत दुर्गा भावाने पूर्ण महिती दर्शनाला पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक आम्ही जातो येतो आता काय नाही निवडणूक निवडणुकीचं काय नाही निवडणूक निवडणुकीचा काय विषय मराठा आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आता होणार जबरदस्त सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील संशय व्यक्त केला जाते संशय केला जातो आपल्याला काय वाटतं त्याच मला नाही माहिती कारण ज्यातलं माहिती आज बोलू नये आणि मला ज्यातलं माहिती आहे त्या नसतं पुढं कुणी असो बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणारे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एका वेळेस बहुतेक असंही होऊ शकतं की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणारे बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो मुंबई सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचारलंय की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीच करायचं अमरण क्वेश्चन आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं की दादा मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातून मुख्यमंत्री कोण का आम्हाला पाठिंबा असणार आहे नाही शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार आहे कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास कोणी झालं तरी मुंडकर पाय देऊन आरक्षण देणार फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का राजा खरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाहीये त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलणं उपयोग नाही पण एक मात्र खरंय आम्ही आमचं आमरानुपोषण सामूहिक आमरानुपोषण आंतरवालिव ठाम आहे परंतु एखादेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला सुद्धा शक्यता आहे समाजा समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या त्यानंतर आमची बैठक होईल आंतरवादीच करायचं का मुंबईत करायचं नवीन पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्यात तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक आमदार आंतरवाली होणार आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक शेकडो मराठी तिथं बसणार आहे दादा हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही त्याच्या मागे कारण शोधतील का काय आपल्याला वाटतं की कशा हा फॅक्टर त्याला काय कारण उघड उघड आणि मैदानातच नव्हतं नाही तर पाडून टाकले असते त्यांना दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मूर्खासारखा मी समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देला नाही समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझं मराठीचे निमान होत्या एखाद्या आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं कचरा धरून बाहेर काढतो मराठी मराठा आमदार आहे